काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत, तुमच्यासोबत लुंगारे पाटील आहेत, अनुराधाताई केंद्रे आहेत आणि तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्वप्नील पाटील लुंगारे आहेत.
हो.
बरोबर आहे. तर तुम्ही वार्डामध्ये फिरताय, प्रभागामध्ये फिरताय, लोकांचा काय प्रतिसाद आहे? एवढी मोठी भव्य रॅली घेऊन आपण प्र- प्रचारामध्ये अ, प्रभात फेरी काढता.
अ, निश्चितच नमस्कार सर्व कंधारवासियांना. अ, आम- मी प्रभाग दहा मधून अनुराधा चेतन केंद्रे, सांगितल्याप्रमाणे अ, बाजीराव लुंगारे काका, आम्ही नगरसेवकाचे अ, उमेदवार आहोत आणि नगराध्यक्ष म्हणून आमच्याकडून स्वप्नील भाऊ लुंगारे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. आणि अ, या या रॅली दरम्यान, ही रॅली फक्त आपली केवळ प्रचारासाठी नाहीये, तर अ, मतदार जनजागृती या अ, हे उद्देश समोर ठेवून आम्ही ही रॅली काढलेली आहे की मतदारांनी येत्या दोन तारखेला घराबाहेर पडावं, मतदान करावं मोठ्या प्रमाणात आणि आपला अमूल्य असं मतदान अ, अ, वाया न जाऊ देता एका चांगल्या उमेदवाराला अ, म- मतदान करून, आपल्या कंधारच्या विकासाला मतदान करून अ, आपल्या कंधारचा विकास साधावा. आणि अ, शिवाय मला या ठिकाणी हेही सांगावंसं वाटते की माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे केवळ अ, काही आश्वासनं देत नाहीत, तर ते करून दाखवतात आणि याचा अनुभव प्रत्यक्ष आलेला आहे. अ, जेव्हा मी नगराध्यक्ष होते तेव्हा अ, माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपली नगरपालिका होती आणि त्या अ, काळामध्ये आपल्या नगरपालिकेने खूप चांगली अशी कामं केलेली आहेत. त्यातील अ, उल्लेखनीय काही चा- तीन चार मी कामं या ठिकाणी सांगू इच्छिते की अ, त्यावेळेस दुष्काळी परिस्थिती असताना आपल्या अ, कंधारला पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा यासाठी माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण लिंबू लिंबोटीहून पाणी आणण्याचं काम केलेलं आहे. जवळपास ती योजना सव्वीस कोटी रुपयांची होती आणि ती योजना पूर्ण करण्याचा कालावधी हा तीन वर्षाचा असताना देखील आपण ती अ, कंधारची पाण्यासाठीची होणारी जी तारंबळ आहे ती उडू नये म्हणून आपण ती केवळ सव्वा वर्षात पूर्ण केलेली होती. शिवाय दुसरा मोठा प्रश्न आमच्या काळामध्ये झालेला होता, अ, मोठा प्रश्न सोडवण्यात आलेला होता, तो म्हणजे अ, अतिक्रमणाच्या नावाखाली ज्या व्यापाऱ्यांना उठवण्यात आलं होतं त्या विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांना प्रस्थापित करण्यासाठी अ, सगळे व्यापारी खूप अ, म्हणजे अतिशय म्हणजे एवढे केविलवाणे होऊन सर्व नेत्यांकडे त्यावेळेस जात होते की आम्हाला कुठेतरी आम- आम्हाला प्रस्थापित करण्यात यावं, आम्हाला दुकानं बांधून देण्यात यावी. पण अक्षरशः कोणताही नेता त्यावेळेस समोर आला नाही. सर्वजणांनी एक- एकच अ, समोर कारण दिलं की जागाच नाही तर आम्ही दुकानं कोठून कोठे बांधून देणार. मग यावरती अ, ते म्हणतात ना, इच्छा तेथे मार्ग, अगदी त्याप्रमाणेच अ, माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मनामध्ये या व्यापाऱ्यांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती, तळमळ होती आणि त्यामुळेच मा- त्यांना तसा मार्गही सापडला आणि त्यांनी मग जिल्हा परिषदेची काही जागा आणि पशुवैद्यकीय दवाखान्याची काही जागा आपल्या व्यापाऱ्यांसाठी अ, आपल्या नगरपालिकेला ती मिळवून दिली. शिवाय आणखी मोठा प्रश्न होता आपल्या कंधार कंधारची जी बाजारपेठ आहे, दर सोमवारी इथे आठवडी बाजार भरतो आणि या बाजारामध्ये बाहेरगावून अ, शेतकरी बंधू भगिनी आपला माल खरेदी विक्री अ, खरेदी कर विक्री करण्यासाठी इथे येत असतात आणि अशा वेळेस अ, या सर्व लोकांना, बाहेरून आलेल्या असो वा आपल्या कंधारमधल्या नागरिकांना असो, कुठेही सार्वजनिक शौचालयाची सोय नव्हती आणि ती देखील आपल्या काळामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे. दवाखान्याची दवाखान्याच्या जागेमध्ये आपण सार्वजनिक शौचालय देखील देखील आपल्या काळामध्ये बांधलं गेलेलं आहे. शिवाय आपल्या कंधारला मुळातच धार्मिक आणि ऐतिहासिक वसा लाभलेला आहे आणि हा धार्मिक आणि ऐतिहासिक वसा लाभलेला असताना आपल्या कंधार शहरामध्ये, कंधार शहराच्या वैभवात आणखी भर पडावी या उद्देशाने आपल्या कंधार शहरामध्ये एखादं मोठं उद्यान असावं, त्या हेतून वरती आपल्या हुतात्मा स्मारकाजवळ एक अतिशय भव्य आणि दिव्य असं उद्यान आपल्या पिरियडमध्ये झालेलं आहे आणि आज घडीला ते नावारूपाला म्हणजे तुम्ही स्वतः अनुभवलं असेल तेथील उद्यान किती मोठ्या मोठ्या प्रमाणात छान प्रकारे झालेलं आहे. अशी काही महत्वाची कामं झालेली आहेत. आपल्या या भागातील सांगायचं म्हटलं तर प्रभाग दहा मध्ये आपला भगवान गडावरती जाणारा रस्ता देखील आपल्या काळात झालेला आहे. स्मशानभूमी ते सिद्धार्थनगर या ठिकाणचा मोठा रस्ता देखील आपल्या काळात झालेला आहे. मी हे सर्व सांगते ते एका म्हणजे त्या त्यामागे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या वेळेस आपल्या कंधारच्या नगरपालिकेची सत्ता किंवा कंधारच्या नगरपालिकेचं नेतृत्व जेव्हा माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे करत असतात त्यावेळी केवळ केवळ आपल्या मूलभूत सुखसुविधाच पूर्ण होत नाही तर आपल्या कंधारचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होत असतो. विशिष्ट कारण कंधारची नगरपालिका क क दर्जाची आहे आणि क वर्गाच्या नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात निधी मिळत नसतो, पण तरी देखील साहेबांनी मोठ्या प्रमाणात त्याही पिरियडमध्ये खूप निधी आणलेला आहे, खूप चांगली कामं केलेली आहेत आणि यापुढेही आम्ही याच मुद्द्यांवरती ही निवडणूक लढ लढवायला सामोर सामोरं जात आहोत. आणि यापुढेही साहेबांनी साहेबांच्या हाती जर आपण सर्वांनी एक हाती सत्ता दिली कंधार नगरपालिकेची तर अक्षरशः कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण काय आहे, गेल्या पिरियडमध्ये गेल्या पाच म्हणजे निवडणुकीला आठ नऊ वर्ष झाले लेट झाल्यामुळे, पण त्या पिरियडमध्ये नगराध्यक्ष एकाचा नगरसेवक एकाचे असं होत गेलेलं आहे आणि आता जनतेला ते कळालेलं आहे की जर असं झालं तर मग परत एकदा आपली पाच वर्ष वाया जाणार आहेत, कंधारचा विकास होणार नाही. त्यामुळे सर्वांनी येत्या दोन तारखेला घराबाहेर पडावं, मतदान करावं आणि आपलं मतदान राष्ट्रवादीच्या वीसशे वीस उमेदवारांना नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्षासाठी असलेल्या उमेदवाराला असे एकूण एकवीसशे एकवीस उमेदवार हे राष्ट्रवादीचे निवडून द्यावेत आणि विकासा विकासामध्ये आपला हातभार लावावा अशी मी या ठिकाणी सर्व मतदारांना तुमच्या मार्फत विनंती करते. आपल्या कंधार नगरपालिकेमध्ये म्हणजे मतदारांना एवढं म्हणजे मतदारांना सांगाय सांगायचं आहे, कारण ही मी आधी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे केवळ रॅली आपल्या प्रचारासाठीची नाहीये तर मतदान जनजागृतीची देखील आहे. त्यानिमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छिते की मतदारांनी उमेदवार निवडताना अगदी काळजीपूर्वक तो निवडला जाईल याकडे लक्ष देण्यात यावं. तो सुशिक्षित आहे का, आपले प्रश्न नगरपालिकेत ठामपणे मांडू शकतो का, त्याला सामाजिक प्रश्नांची जाण आहे का, तो स्वच्छ चारित्र्याचा आहे का, या सर्व गोष्टी तपासणं गरजेचं आहे. आणि केवळ एवढंच नाही तर त्या त्या उमेदवाराच्या पाठीशी कोण आहे, त्याचं नेतृत्व करणारं कोण आहे हे देखील तेवढंच महत्वाचं आहे, कारण जेव्हा नेतृत्व जेवढं भक्कम असतं तेवढी त्या भागाची प्रगती अधिक होत असते. आणि अ, सर्व सर्वांनाच ज्ञात आहे किंवा स- सर्वजणांना आता त्याची अ, जाणीव झालेली आहे की आपल्या कंधारसाठी लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या अ, यांच्यासारखं भक्कम असं नेतृत्व आपल्याला लाभणंच शक्य नाही. जेव्हा त्यांच्या हाती अ, म्हणजे प्लस पॉइंट आणखी एक असा आहे की अ, चिखलीकर साहेब तर आमदार आहेतच आहेत, पण वरती राज्यामध्ये आम्ही ज्या पक्षाकडून आता उभे आहोत त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब आहेत आणि ते आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अ, मंत्री तर आहेतच आहेत, शिवाय ते अर्थमंत्री आहेत. आणि जेव्हा ते अर्थमंत्री आहेत तेव्हा आपली बाजू आर्थिकदृष्ट्या तरी खूपच भक्कम आहे. आणि म्हणूनच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की चिखलीकर साहेब आपल्या कंधारच्या नगरपालिकेला कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाहीत आणि याच मुद्द्यांवरून आम्ही ही निवडणूक पुढे लढवत आहोत. आणि मला आशा आहे की हे अ, इथले सर्व मतदार या गोष्टी जाणून घेऊन सुज्ञ- सर्वजण सुज्ञ आहेत, सु- सुजाण आहेत आणि अ, हे सर्व त्यांनी जाणून घेऊन आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सर्वच उमेदवारांना बहुमतानं विजयी करतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते. धन्यवाद.